मतदानाला काही तास शिल्लक असतानाच निवडणूक आयोगानं नगर परिषदेच्या निवडणुकीला ब्रेक लावलाय.
राज्यातील काही ठिकाणची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे आणि त्यामुळे विरोधकांनी संताप व्यक्त केलाय. पाहूया एक रिपोर्ट.
नगर परिषद निवडणुकीला ब्रेक. मतदानाच्या 1 दिवस आधी आयोगाचा मोठा निर्णय. काही नगर परिषदांच्या निवडणुका पुढे ढकलल्या. निवडणुकीच्या प्रचारातील 30 नोव्हेंबरचा सुपर संडे चांगला चर्चेत आलाय, कारण मतदानाला काही तास शिल्लक असतानाच निवडणूक आयोगानं नगर परिषदेच्या निवडणुकीला ब्रेक लावलाय. निवडणूक आयोगानं 10 नगर परिषद आणि 1 नगरपंचायतीसाठी आता 20 डिसेंबरला मतदान आणि 21 डिसेंबरला मतमोजणी करणार असल्याचं जाहीर केलंय. जिल्हा न्यायालयात निवडणूक प्रक्रियेबाबत याचिका दाखल करण्यात आली आहे. त्या संदर्भात जिल्हा न्यायालयानं निकाल देण्यासाठी 8 दिवसांचा कालावधी घेतलाय. कुठल्या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत पाहूयात. बारामती, फलटण, महाबळेश्वर, मंगळवेढा, कोपरगाव, देवळाली, पाथर्डी, बाळापूर, अंजनगाव, सुर्जी, अंबरनाथ या निवडणुका पुढे ढकलण्यात आले. ऐनवेळेस निवडणुका पुढे ढकलल्यानं राजकीय पक्षांनी संताप व्यक्त केलाय. बहुमतांसाठी निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांची ही छुपी युती असल्याचा गंभीर आरोप काँग्रेसनं केलाय.
लोकांमध्ये देखील आता ते मतपरिवर्तन झालेलं आहे की निवडणूक आयोग निवडणूक आपल्या हातात नाही आहे, म्हणजे लोकांना मतदानापासूनच वंचित तुम्हाला ठेवायचं आहे. 2 तारखेचं मतदानाची तारीख जाहीर केल्यानंतर आता ते 20 तारखेवर नेण्याचं प्रकरण चालू आहे की म्हणजे मतदार केंद्राकडे मतदार येऊच नाही आणि मग आपलं काहीतरी मॅनेजमेंट करून आपले उमेदवार कसे निवडून येतील ह्याच्याकडे त्यांचं लक्ष दिसायला लागलं.
तर या निर्णयावर ठाकरे सेनेनेही टीका केली आहे. ज्यांनी यंत्रणेचा वापर केला त्यांना पैसे वाटपाची अजून संधी मिळणार असा टोला ठाकरे सेनेनं लगावलाय.
त्याचा अत्यंत गंभीर परिणाम होणार आहे, कारण तो मतदारांना पासून त्याला वंचित ठेवण्यात येणार आहे. ज्या ज्या लोकांनी या ज्या प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणावरती यंत्रणाचा वापर केलं त्यांना आता परत संधी मिळणार आहे.
मतदान याद्यांमधील घोळांमुळे आधीच निवडणूक आयोगावर विरोधक तुटून पडलेत. त्यात राजकीय आरक्षणावरून सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाचे कान टोचलेत. आता अगदी मतदान अवघ्या काही तासांवर असताना काही ठिकाणी निवडणूक पुढे ढकलल्याने मतदारांमध्येही संभ्रम निर्माण झालाय. तांत्रिक कारणांमुळे निवडणुका पुढे ढकलल्याची राज्यातली ही पहिलीच वेळ आहे. मात्र त्यामुळे प्रशासनाला तर पुन्हा तयारी करावी लागणार आहेच, पण उमेदवारांनाही आपल्या भागात निवडणुकीचं वातावरण कायम राखण्यासाठी 20 डिसेंबरपर्यंत तारेवरची कसरत करावी लागणार आहे. Bureau report, Saam TV news.